नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी दिलासादायक अशी अपडेट राज्य शासनाच्या माध्यमातून आली आहे. फेब्रुवारी 2025 व मे 2025 या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अवकाळी पावसामुळे किंवा गारपिटीमुळे नुकसान झालेलं होतं, राज्य शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत निधी वितरित करण्याच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून दिनांक 22 जुलै 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. या GRमध्ये राज्यातील कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, एकूण किती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीचे वाटप करण्यात येणार आहे, या संदर्भातील सविस्तर अशी माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहूया. या शासन निर्णयामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. पहा, फेब्रुवारी 2025 व मे 2025 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासनाने निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 337,41,53,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, हा जो काही निधी आहे तो कोणत्या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत, याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, फेब्रुवारी 2025 व मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता निधीचा तपशील खालील तक्त्याप्रमाणे. आता यामध्ये पाहायला गेलं तर पहिल्या कॉलममध्ये विभाग दर्शवण्यात आलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये विभागासाठी आलेल्या प्रस्तावाचा दिनांक, त्याच्यानंतर तिसऱ्या कॉलममध्ये नुकसान झाल्याचा कालावधी, चौथ्या कॉलममध्ये त्या विभागातील एकूण जिल्हे, पाचव्या कॉलममध्ये प्रत्येक जिल्ह्यातील एकूण बाधित क्षेत्र, सहाव्या कॉलममध्ये त्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची एकूण संख्या आणि शेवटच्या सातव्या कॉलममध्ये या जिल्ह्यासाठी वितरित करायचा निधी हे दर्शवण्यात आलेले तुम्ही पाहू शकता. प्रथम छत्रपती संभाजीनगर विभाग, त्यातील जिल्हे, त्या जिल्ह्यातील एकूण बाधित क्षेत्र व त्या जिल्ह्यातील एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या. त्यानंतर पुणे विभाग, त्याच्यानंतर नाशिक विभाग, कोकण विभाग, अमरावती विभाग आणि शेवटी नागपूर विभाग. अशा पद्धतीने या विभागातील सर्व नुकसानग्रस्त पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 337,41,53,000 रुपयाच्या निधीची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे हा व्हिडिओ नक्की आपल्या जवळच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.